नमस्कार सातारा सेमेस्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी ॲग्रिस्टॅक नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा डॉक्टर महेश शिंदे कोरेगाव येथील नोंदणी शिबिराचा शुभारंभ फार्मर आयडिया हा शेतकऱ्यांसाठी एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे जो त्यांच्या डिजिटल प्रोफाईलशी जोडला जात आहे त्यामुळे प्रधानमंत्री किसान योजना पीक विमा कर्ज आणि इतर शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचणार आहेत कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ऍग्रिस्टॅक या योजनेत नोंदणी करून घ्यावी असे आवाहन भाजप नेता डॉक्टर सुप्रियताई शिंदे यांनी केले कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह आवारात आमदार महेश शिंदे यांच्या पुढाकारातून शुक्रवारी आणि शनिवारी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे त्याचे उद्घाटन डॉक्टर शिंदे यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता झाले त्याप्रसंगी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या तहसीलदार डॉक्टर संमेश कोडे तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रीती काळे ग्राम महसूल हो अधिकारी किरण पवार यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे भाजपचे तालुकाध्यक्ष संतोषाबा जाधव कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे नगरसेवक साईप्रसाद बर्गे संतोष शिवाजी बर्गे भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दीपक श्रीकांत बर्गे रोहन जाधव यांच्यासह घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व शेतकरी यावेळी उपस्थित होते भारत हा कृषी प्रधान देश असून आपली अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेतीवर अवलंबून आहे शेती क्षेत्राला अधिक प्रगत आणि शाश्वत बनवण्यासाठी केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे ही योजना देशभर लागू झाली असून शेतकऱ्यांसाठी एक नवा अध्याय उघडला आहे आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही मुख्यतः कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे ही बाब लक्षात घेता शासनाने शेतकरी बांधवांसाठी ही योजना राबवण्यास सुरुवात केली आहे या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांचे स्वतःचे शे शेतकरी ओळख क्रमांक फार्मर आय तयार होणार आहे हा फार्मर आय तयार झाल्यानंतर प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थी समाविष्ट करून घेण्यास सहाय्यभूत ठरणार आहे अशी माहिती देखील डॉक्टर शिंदे यांनी दिली किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये नोंदणीकरण ऑनलाईन पद्धतीने होऊ शकेल शेतकऱ्यांना वेळेवर कृषीविषयक सल्ले विविध संस्थांकडून संपर्क करण्याच्या संधीमध्ये नाविन्यपूर्ण वाढ होणार आहे या नोंदणीमुळे शेतकऱ्यांना फार्मर आय डीचा लाभ मिळेल ज्याच्यामुळे त्यांच्या शेताशी संबंधित सर्व प्रक्रिया अधिक सुलभ होतील अशी माहिती डॉक्टर संगमेश कोडे यांनी दिली प्रारंभिक कृषी विभागाच्या शेतकरी जनजागृती पोस्टरचे तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजना माहितीपत्रकाचे प्रकाशन डॉक्टर सौ प्रियताई महेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले प्रारंभिक कोरेगाव विकास आघाडीचे समन्वयक संतोष नालावडे यांनी स्वागत प्रस्तावित केले पोपटराव भिलारे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते

तुमचं नाव टाकलं महाविद्यालय तुमचा हो गट क्रमांक तुम्हाला कळतो त्या ज्याला गट क्रमांक माहीत असेल त्याला देखील आपल्याला वापस जायची गरज नाही सात बारा काढण्यासाठी दोन गोष्टी फक्त लागतात एक म्हणजे आधार कार्ड तुमचा सात बारा हे दोन कागद फक्त आपल्याला लागतात आणि तिसरी गोष्ट लागते की म्हणजे तुमचा आधार ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे तो मोबाईल नंबर एवढ्या तीनच गोष्टी आपल्याला लागतात

सबसे बड़ी तो इतना नींद थाली लगी महाराष्ट्र में जैसे मैं सर मैं अपन से नींद भी साधे रह सकूंगा तो उससे बात भी करना पड़ेगा साधे रह जिन्दगी में बोलेंगे तो लोग कहेंगे तुम बड़ा एक मज़बूत हैं बीस तक के मंगल नहीं हैं अभी तीन तो थाली हैं जब हम जैसे मैं चला सकता हूँ ये अ परानी रिपोर्ट शिंदे कॅनसल करू शेक अमोल बजावणी करू याने एंटरटेनमेंट जास्त जास्त लोकांना जेणेकरून संवाद करते आणि आयटा देताय खूप खूप धन्यवाद आपले काम या कॅन्सर